बघ नाही, माझी आई मला खाताने पिताने सारखं टेन्शन देत असती. सुखाने एक घास नीट खाऊ पण देत नाही.
हा ना भंप, सेम परिस्थिती माझी बी आहे. मला बी लय घरच्यांचा वैताग यायला लागलाय.
हा, मला पण हे घर सोडून कुठेतरी लांब जाऊ वाटायला लागलंय.
चालतंय भंपत, आपण दोघं बी घर सोडून जाऊ आणि आपल्या घरच्यांपासून लांब राहू.
हा हा, वळवळ चल.
अरे भामपे आणि वळवळ, तुम्ही आज लाखो करोडचं घर घेऊ शकता, पण ते आता आईने शेणाने सारवलेलं आहे. घराचं समाधान तुम्हाला मिळेल का? अरे आजही तुम्ही EC मध्ये झोपू शकता, पण आईने शिवलेलं आहे त्या गोदडी सारखी शांत झोप तुम्हाला लागल का? अरे महागड्या हॉटेलमध्ये तुम्ही काय बी खाऊ शकता, पण आईने चुलीवर भाजलेल्या भाकरी सारखं ते लागल का? अरे आपल्याकडनं छोट्या मोठ्या चुका होतच राहतात, पण आई जसं उलतानाने मारायची, आता तसं कोण मारल का? अरे आई सारखं प्रेम मिळत नाही, तसं कोण प्रेम करल का? आणि आई सारखी माया पुन्हा कोण लावल का?